मित्रांनो नमस्कार, मी विजय चोरमारे, दिनमान मराठी या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, गेले तीन चार दिवस मराठवाड्यातल्या बीड जिल्ह्यामधलं वातावरण अत्यंत प्रक्षुब्ध आहे. बीड जिल्ह्यातल्या घटनांच्यामुळं सगळा महाराष्ट्र अस्वस्थ आहे. नवं सरकार सत्तेवर आल्यानंतर बीड जिल्ह्यात घडलेल्या घटनांच्यामुळं एकूणच कायदा सुव्यवस्थेपुढचा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणजे ज्या घटनेसंदर्भात आपण बोलणार आहोत ती घटना आहे बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातल्या मस्साजोगची. आपल्याला माहिती आहे की मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्या हत्येनंतर बीड जिल्ह्यात जो एक प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे, त्या असंतोषामुळं किंवा त्यानंतर कायदा सुव्यवस्थेचा जो प्रश्न निर्माण झाला आहे त्या कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नामुळं एकूणच सगळा महाराष्ट्र अस्वस्थ झालेला आहे. म्हणजे बीड जिल्ह्यासंदर्भात आपण ज्यावेळी विचार करतो तेव्हा बीड जिल्ह्यातल्या या घटनेनंतर जो काय असंतोष उफाळून आला आहे तो असंतोष केवळ या घटनेपुरता मर्यादित म्हणून बघून चालणार नाही. आपल्याला त्याच्यासाठी त्याच्या आधीचीही काही पार्श्वभूमी बघावी लागेल. म्हणजे आपल्याला माहिती आहे की Manoj Jarange यांचं मराठा आरक्षणासाठीचं आंदोलन, या आंदोलनाचा प्रभाव सर्वाधिक बीड जिल्ह्यामध्ये होता. म्हणजे अंतरवाली सराटी या गावात Manoj Jarange उपोषणाला बसलेले असले, जालना जिल्ह्यात हे गाव असलं तरी सुद्धा त्याचा अधिक प्रभाव जालन्यापेक्षा बीड जिल्ह्यात होता आणि त्याचा राजकीय परिणाम सुद्धा नंतरच्या काळात आपल्याला दिसून आला. म्हणजे लोकसभा निवडणुकीत आपण बघितलं, मनोज जरांगेंच्या आंदोलनामुळे मराठवाड्यातल्या महायुतीच्या सर्व जागांच्यावर, फक्त एक संभाजीनगरची जागा, ती जागा सोडता सर्व जागांच्यावर महायुतीचा पराभव झाला आणि एकूण मराठा आरक्षणाचं आंदोलन किती यशस्वी होऊ शकतं, त्याचा परिणाम काय होऊ शकतो हे Manoj Jarange यांच्या आंदोलनानं लोकसभा निवडणुकीत आपल्याला दाखवून दिलं. पण विधानसभा निवडणुकीत हा प्रभाव एकदम निष्प्रभ झाला. सगळ्या आंदोलनाचा कोणत्याही निकालावर परिणाम दिसून आला नाही. असं सगळं असलं तरीसुद्धा या एकूण आंदोलनाच्या निमित्तानं जे राजकारण घडलं, दोन्हीकडून सगळीकडून राजकारण घडलं, आरक्षण मराठा आरक्षणाचं आंदोलन असेल, आरक्षणाच्या पाठीराख्यांचं आंदोलन असेल, त्याचं त्यासाठी झालेलं समर्थन असेल किंवा मराठा आरक्षणाला शह देण्यासाठी भारतीय जनता पक्षानं ओबीसींचं संघटन करून ओबीसींना आंदोलन करायला भाग पाडला आणि ओबीसींनी जे आंदोलन उभारलं तो भाग असेल, तर या सगळ्यामुळं बीड जिल्ह्यामध्ये एकूणच सामाजिक अशांतता निर्माण झाल्यासारखी परिस्थिती आपल्याला गेल्या काही महिन्यांपासून दिसते असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. म्हणजे लोकसभा निवडणुकीत तिथं बीड जिल्ह्यात बीड मतदारसंघात Pankaja Munde यांचा पराभव झाला. बजरंगबप्पा सोनवणे यांनी Pankaja Munde यांचा पराभव केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार बजरंगबप्पा सोनवणे, खरं तर त्यांना माजलगावमधून विधानसभा निवडणूक लढवायची होती, पण विधानसभा निवडणुकीच्या आधी त्यांना लोकसभा निवडणुकीला उभं करूया, लोकसभा निवडणुकीत Pankaja Munde यांच्या विरोधात त्यांचा पराभव होणारच आहे, तर आता लोकसभा निवडणूक होऊन जाईल, त्यानंतर त्यांना माजलगावमधून विधानसभेची उमेदवारी देता येईल आणि त्यांची जी आमदार होण्याचं स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण होईल असा एक सगळा अंदाज होता. पण प्रत्यक्षात Manoj Jarange यांच्या आंदोलनाचा प्रभाव एवढा मोठा लोकसभा निवडणुकीत होता की बीडमधून Pankaja Munde यांचा पराभव झाला. नंतर विधानसभा निवडणूक आली. विधानसभा निवडणुकीच्या वेळी सुद्धा खूप वातावरण तापलेलं होतं. अर्थात मराठा आणि ओबीसी यांचा संघर्ष हा संघर्ष होताच. त्या संघर्षाची धग गावोगावी जाणवत होती. गावागावात त्या संदर्भातलं वातावरण प्रक्षुब्ध होतं. हे सगळं होत असताना पुन्हा विधानसभा निवडणुकीला मात्र सगळं चित्र बदललं आणि परळी मतदारसंघातून Dhananjay Munde हे प्रचंड मताधिक्यानं निवडून आले. हे सगळं राजकारण आपण गेल्या पाच सहा महिन्यात बघितलेलं आहे. म्हणजे बीडमधलं लोकसभेची निवडणूक बीडची असेल किंवा बीड जिल्ह्यातल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालांचं चित्र असेल, हे सगळं बघितल्यानंतर आणि त्या काळातलं म्हणजे परळीच्या मतदारसंघातले परळी मतदारसंघातले काही मतदान केंद्रावरचे व्हिडिओ म्हणजे जिथं तिथं Dhananjay Munde यांचे कार्यकर्ते कशा रीतीने तिथं गुंडगिरी करत होते, कशा रीतीने दहशत माजवत होते, या संदर्भातले व्हिडिओ सुद्धा आपल्याला बघायला मिळाले. म्हणजे एकूण बीड जिल्ह्यात आणि त्यानंतर आपण बघितलं परळी मतदारसंघात कायदा सुव्यवस्था कुठेही अस्तित्वात नव्हती, हे चित्र सगळ्यांना बघायला मिळालं. ही सगळी पार्श्वभूमी या सगळ्या मस्साजोगचे जे जे प्रकरण प्रकरण आहे, संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर जे प्रकरण आहे त्याचा विचार करताना ही सगळी राजकीय पार्श्वभूमी विचार करायला विचारात घ्यावी लागते आणि ती विचारात घेतल्यानंतर आपण या संदर्भात काही का निष्कर्षापर्यंत जाऊ शकतो. म्हणजे सामाजिक तेढ वाढल्यानंतर परिस्थिती कशी आणि कुठपर्यंत जाते याचं उदाहरण म्हणून एकूण बीज बीड जिल्ह्यातल्या सध्याच्या घटनांच्याकडे बघता येतं. अर्थात ही जी घटना आहे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येची, ही पूर्णपणे वेगळी आहे, त्याच्या पाठीमागची कारणं वेगळी आहेत. म्हणजे त्याचा घटनाक्रम जर आपण बघितला तर तिथं असं दिसतं की मस्साजोगला काही पवनचक्की प्रकल्प उभा राहतोय, त्या पवनचक्की प्रकल्पाच्या ठिकाणी काही गुंड गेले, त्या गुंडांनी तेथील कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना मारहाण केली आणि तिथं काम करणारे जे सुरक्षा रक्षक होते ते सुरक्षा रक्षक हे मस्साजोग गावचे होते आणि मस्साजोग गावचे असल्यामुळं त्या ठिकाणी संतोष देशमुख हे त्या गावचे माजी सरपंच असतील आणि तिथल्या विद्यमान सरपंच आहेत त्या विद्यमान सरपंचाचे पती, त्यांनी मध्यस्थी करायचा प्रयत्न केला.
त्या प्रकरणामध्ये ही घटना सहा डिसेंबरची. खरं तर इथं हा विषय संपलेला होता, पण या घटनेचे सहा डिसेंबरच्या घटनेचे पवनचक्की प्रकल्पासंदर्भातल्या घटनेचे काही व्हिडिओ व्हायरल झाले आणि त्यातून जे हल्लेखोर होते त्या हल्लेखोरांची चा असा समज झाला की या व्हिडिओच्यामुळं आपली बदनामी झाली. म्हणजे आत्ता जी माहिती प्रथमदर्शनी सकृतदर्शनी पुढं आलेली आहे त्या माहितीच्या आधारे आपण बोलतोय. पोलिसांच्या अधिक तपासामध्ये नेमकं काय समोर येईल, या घटनेमागची आणखी काही कारणं असतील का, ती तपशीलवार नंतरच्या काळात येतील. पण आत्ता जी माहिती समोर आल्या त्यानुसार सहा तारखेला जी पवनचक्की प्रकल्पावर मारहाणीची घटना घडली त्या घटनेनंतर जे काही व्हिडिओ व्हायरल झाले त्यामुळं ते जे हल्लेखोर होते त्या हल्लेखोरांचा न वाटलं की आपली बदनामी झाली आणि या पाठीमागं सगळ्यामागं संतोष देशमुख यांचा हात होता असा त्यांचा समज होता. तर संतोष देशमुख यांचेच एक नातेवाईक असलेले शिवराज देशमुख हे आणि संतोष देशमुख हे नऊ तारखेला म्हणजे सोमवारी केजहून मस्साजोगला येत होते. केजहून मस्साजोगला येत असताना दुपारची वेळ होती आणि दुपारच्या वेळी ते आपल्या गाडीतून येत असताना तिथे डोणगाव फाट्याजवळ एक टोल नाका आहे, त्या टोल नाक्याजवळ एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओ त्यांच्या आडवी घालण्यात आली. त्या स्कॉर्पिओतून पाच पाच ते सहा लोक त्या सहा लोक स्कॉर्पिओमध्ये होते, ते उतरले. त्यांनी संतोष देशमुख यांच्या गाडीची काच फुटली आणि ते ज्या बाजूला बसले होते तिकडे जाऊन त्यांनी त्यांना त्या गाडीतून बाहेर ओढून काढलं. बाहेर ओढून काढतानाच त्यांना मार काठीने मारहाण केली आणि तशाच अवस्थेत त्यांना आपल्या गाडीत बसून काळ्या स्कॉर्पिओमध्ये बसून त्यांचं अपहरण करून घेऊन ते लोक निघून गेले. म्हणजे अवघ्या काही सेकंदात ही घटना घडली. त्यानंतर पोलिसांनी सगळीकडे पथकं पाठवली, तपास सुरू झाला. पण दरम्यान त्याच दिवशी संध्याकाळी संतोष देशमुख यांचा मृतदेह आढळून आला आणि या प्रकरणानं अत्यंत गंभीर वळण घेतलं. म्हणजे पवनचक्कीवरची अतिशय साधी घटना मारहाणीची. खरं तर पवनचक्कीच्या घटनेसंदर्भात अनेक काही गोष्टी पुढे येत आहेत. म्हणजे ही मंडळी पवनचक्की प्रकल्पावर खंडणी वसुलीसाठी गेली होती. आपल्याला माहिती आहे बीडचंच नाही तर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी असे प्रकल्प उभे राहतात. त्या प्रकल्पांच्या ठिकाणी खंडणी वसूल करणारे तिथल्या तिथल्या स्थानिक लोक असतात, ते स्थानिक लोक खंडणी वसूल करायला जात असतात आणि तशाच प्रकारे हे लोक खंडणी वसूल करायला गेले होते. म्हणजे पवनचक्क्यांच्या परिसरात किंवा पवनचक्कींच्या संबंधित लोकांच्याकडून खंडणी वसूल करणं हा एक यातला महत्त्वाचा भाग आपल्याला लक्षात घेता येतो. म्हणजे कायदा सुव्यवस्थेचे बारा वाजलेले आहेत याची सुरुवात इथूनच होते की तिथं पवनचक्कीच्या प्रकल्पाशी संबंधित लोकांच्याकडून खंडणी वसूल करणारी ही टोळी होती. या टोळीनं तिथल्या लोकांना मारहाण केली, त्यात संतोष देशमुख यांनी मध्यस्थी केली आणि त्यानंतर जे व्हिडिओ व्हायरल झाले त्याचा राग मनात धरून त्यांनी संतोष देशमुख यांचं अपहरण केलं आणि अपहरण करून त्यांची हत्या केली. म्हणजे त्यामुळं या हत्येनंतर एकूण आधीच लोकसभा निवडणुकीचे पासून किंवा त्याच्या आधीपासून दोन समाजामध्ये जे एक अविश्वासाचं वातावरण आहे, जे एक एकूण परस्परांच्या संदर्भात राजकीय नेत्यांनी जे त्यांच्या मनात पेरलेलं आहे त्यामुळं निर्माण झालेली अडी आहे किंवा विद्वेषाचं वातावरण म्हणून या विद्वेषाच्या वातावरणामुळं आधीच सगळं बिघडलेलं असताना त्यात एका मराठा समाजातल्या सरपंचांची, माजी सरपंचांची आणि विद्यमान मस्साजोगच्या विद्यमान सरपंच असलेल्या महिलेच्या पतीचं अपहरण होऊन हत्या होते. या घटनेमुळं पुन्हा एकदा बीड जिल्हा हादरून जातो. खरं तर बीडचे जे खासदार आहेत बजरंगबप्पा सोनवणे यांनी या संदर्भात बीडचा बिहार झालाय असं अशी थेट टीका केली आहे. त्यांनी म्हटलं, मी गंभीर बाब यातली अशी की त्यांनी म्हटलंय की मी जिल्हा पोलीस प्रमुखांना, जिल्हा पोलीस अधीक्षकांना फोन केलेला होता, पण जिल्हा पोलीस अधीक्षकांनी माझा फोन घेतला नाही. म्हणजे पोलीस यंत्रणा सुद्धा सत्ताधाऱ्यांना किती धार्जिन आहे, म्हणजे विद्यमान खासदारांचा फोन सुद्धा जिल्हा पोलीस अधीक्षक उचलत नाहीत. हे धारिष्ट पोलीस अधिकाऱ्यांच्याकडे कधी येतं? जेव्हा त्यांना सत्तेचं पाठबळ असतं. खरं तर बीडचा बिहार झालाय काय हे आपण लोकसभा निवडणुकीच्या काळात किंवा त्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या काळात सुद्धा अनेक गावामधून बघितलेलं आहे की जिथं कायदा सुव्यवस्था नावाची गोष्ट अस्तित्वात नव्हती. म्हणजे उत्तर प्रदेशातल्या किंवा अन्य कुठल्या तरी एका राज्याप्रमाणे महाराष्ट्रासारखा अत्यंत प्रगत राज्यातलं कायदा सुव्यवस्थेचा आदर करणाऱ्या, कायदा सुव्यवस्थेचा वचक असणाऱ्या राज्यात एक जिल्हा, एका जिल्ह्यातला काही भाग हा तिथं एकूण कायदा सुव्यवस्था अस्तित्वात नसते. याचं कारण अर्थातच सत्ताधाऱ्यांच्या पाठिंब्याशिवाय, सत्ताधाऱ्यांच्या पाठबळाशिवाय हे होऊ शकत नाही. आणि तिथं आता Dhananjay Munde हे तिथले या आधीचे पालकमंत्री होते, मंत्री होते, त्यांचं तिथं वर्चस्व आहे. त्यामुळं अर्थात ते सत्ताधारी पक्षाकडे असल्यामुळं, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार या पक्षाचे नेते असल्यामुळं आणि हा पक्ष भारतीय जनता पक्षासोबत असल्यामुळं आणि भारतीय जनता पक्ष या पक्षाकडे सध्याचं एकूण सत्तेचं नेतृत्व असल्यामुळं त्यांचं पाठबळ मुंडेंना आणि त्याच्या समर्थकांना आहे असा त्यांच्या विरोधकांचा आरोप आहे. आणि या सत्तेच्या समर्थनामुळे Dhananjay Munde आणि त्यांचे लोक दादागिरी करतात, इथं गुन्हेगारी त्यांच्या आश्रयाखाली वाढायला लागले असा आरोप विरोधकांच्याकडून होतोय. त्यामुळं एकूणच म्हणजे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, पण दोन समाजात तेढ वाढवण्याचा सुद्धा हा प्रकार आहे. खरं तर पोलिसांनी या प्रकरणात तपास करून तिघा जणांना अटक केलेली आहे, तिघ जण अद्याप फरारी आहेत. पण एकूणच बीडची ही घटना सगळ्या महाराष्ट्राला अंतर्मुख करायला लावणार आहे, महाराष्ट्राला विचार करायला लावणार आहे. खरं तर गुन्हेगारी स्वरूपाच्या घटना होत असतात, गुन्हे होत असतात, त्या गुन्ह्याच्या संदर्भात प्रतिक्रिया येत असतात, अपमान होत असतात, अपमानाचा बदला घेण्या घेण्याच्या घटना घडत असतात.
पण अशा घटनांना सामाजिक स्वरूप येणं खरं तर हे अत्यंत धोकादायक आणि अत्यंत काळजीचं असतं. आणि अशी परिस्थिती ज्यावेळी निर्माण होते तेव्हा आपण कुठल्या तरी एका कड्याच्या टोकावर उभे आहोत की काय अशी परिस्थिती असते. आणि मला वाटतं आता बीड जिल्ह्यात ज्या घटना घडतायत, बीड जिल्ह्यात ज्या पद्धतीचं वातावरण आहे ते वातावरण म्हणजे महाराष्ट्राला एका कड्याच्या टोकावर उभं करणार आहे. महाराष्ट्राची पुरोगामी राज्य ही ओळख पुसून टाकणारे आहे. महाराष्ट्र हे कायदा सुव्यवस्थेचा आदर करणारं राज्य आहे या समजाला छेद देणारे आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सत्ताधाऱ्यांनी राजधर्माचं पालन करायचं असतं, तिथं वचक कायदा सुव्यवस्थेचाच असावा लागतो. पण सत्ताधारी आपल्या सोयीसाठी आपल्या सोयीनं कायदा वापरतायत, कायद्याचे जे रक्षक आहेत त्या यंत्रणेला वापरतायत, त्यामुळं एकूण तिथली सगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि बीड जिल्ह्याचा बिहार झालाय का काय खरोखर असा प्रश्न कुणालाही पडल्या वाचून राहत नाही. आणि शेवटी त्याचं उत्तर शोधायचं झालं तर खरोखर बीड जिल्ह्याचा बिहार झालाय आणि तिथं कायदा सुव्यवस्था फरार आहे, सरकार फरार आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरू शकत नाही. धन्यवाद.